बाळा केलं एवढं कशाला मग सांगायचं ना.
काढलं की काढलं की सगळं. तेव्हा ते बॅग आहे ना पांढरी.
ते पुष्ट आहे तिथं,
नाही बाबा, ही योगा ही इथं ह्या घड्याळ्या पलीकडे इथं इथं बघा, इथं इथं.
तिथंच आहे ना,
हम्म. ते तेवढं उचला म्हणजे दिसतंय. हा तेव्हा दिसते.
दिसतोय.
हो, ही काय इथं आहे बघा इथं. अगं ते त्या घड्याळ्या पलीकडे. हा ते हला लागली की.
धामण आहे हा, मोठाच्या मोठा धामण आहे.
हा धामण.
आणि त्याच्या जाडीवरून वाटतंय की काहीतरी तो खाऊन बसलेला असेल. आणि इथे एवढी अडचण आहे, त्याच्यामुळं सापांना बसायला जागा आहे आणि खायला बेडूक उंदीर पण असणार आहे. इथं अडचण आहे म्हटल्यानंतर त्याच्यामुळे तो मानवी वस्तीत आलेला आहे. आणि हा धामण आहे, पकडूया याला.
वडू का इकडं?
हम्म.
धामिनीच आहे ना?
वर चढायला लागले. हा, आणि इकडे सरणार का? आता जात नाही, आता काय नाही हात खाली. वडा चाललंय, वडा. लय मोठी आहे. होय. वरडू नका.
धामी नाही.
हो या.
हो, धामण. डबा नाही रे, पोतं द्या.
डबा नाही, पोत दे.
असं पोतं द्या ना.
पोत दे. लय लागले तुला ते.
हा, उलट राहिलेलं चांगलं आहे ते धामण.
सोडूया काय?
असं
सोडूया की धामीच चावलं. या ते पुढे नेऊन सोडा.
त्यांचं मत काय बघा.
काय नाही, तिकडे तिकडे होत नाही, तिकडे होत नाही. गरीब आहे, काय करते, सोडा.
ही काढा हो, काय.
गाडीला बांधलंय गेलं बांधते त्या गाडीला.
ए गाडी लढा तिकडे घेऊन ये. बघायचं आहे ना?
हा धामण आहे आणि हा साप काही विषारी नाही. त्यांना माहिती आहे की तो विषारी नाही, उंदीर बेडूक वगैरे खातो, पण त्या म्हणतात की घेऊन जावा.
अगं मग बारकं दे की.
दुसरीकडे सोडा म्हणून घेऊन जाऊन याला दुसरीकडे सोडूया. आणि हा आपला धामण आहे, चांगला आहे, हा शेतकऱ्याचा मित्र आहे. चावत तर नाहीच तो, त्याचं तो येऊन असं. आणि जरी चुकून म्हणजे जरी चुकून पाय वगैरे पडला तर चुकून चावला तरी हा धामण साप चावल्यानंतर माणसाला काही होत नाही, म्हणजे कारण याच्यात विष नाही, त्याच्यामुळे काही होत नाही. या इकडं चांगला आहे ना, नाही फालतू.
ए दुसरं दे,
मूग बिळूक असेल मोठं पोरगी की.
दुसरं दे की.
म्हणजे जाड असतात ते रे. का मांडला बघ धरून.
हा.
हं, घाल घाल त्याच्या अंगावर जाऊ दे. बघ कसा पोहतोय.
नाही चांगलं पाहिजे. एवढं जरी होल राहिलं ना तरी त्याच्यातून तो जातोय. वरती होल आहे, हा आहे होल.
होय, हा आहे की.
चांगलं पिशवी द्या,
ए पिशवी चांगली दे.
नसेल तर हा धामण आहे, काय करत नाही, विषारी साप येत नाही, तिथं सोडूया.
नको येतो बाबा.
सोडे काकू आहे पुढं.
कारण इथं कारखाना आहे ना, कारखान्यामुळे साप आहेत.
लांब सोड बाई, सारखं दिसतो ग.
आता सर्पमित्र सांगायला आलेत म्हणल्यावर विश्वास का बसत नाही?
सारखं दिसतो ग.
सोडायचंच नाही, लांब नेऊन सोडा. तिकडे तुमच्या कुचीला घेऊन जा. लांब घेऊन जावा. अगं दुसरं पोत आहे की तिथं.
काय खाल्लं पिल्लं नाही ते.
इथं तुमच्यात सगळी अडचण गेल्या ना, त्याच्यामुळे साप येणारच नाही.